महापालिकेमध्ये आपण म्हणतात ती वस्तुस्थिती आहे कागदपत्रांची थोडी चौकशी सुरू असताना त्यात जवळपास त्रेचाळीस म्हणजे प्रथमदर्शी अजून त्रेचाळीसच आहेत तर ती नावं म्हणजे त्यात बनावट सया आढळून आलेल्या आहेत आणि ते तपासणी केली असता पन्नास होत्या त्यातले सात जिनेन आहेत पण तपासणी करताना त्रेचाळीस जी नावं आहेत त्रेचाळीस जे असे लोक आहेत की ते सगळे बनावट आहेत त्या सयासुद्धा बनावट आहे आणि त्यामुळे मग अशी शंकेला आता कारण झालेलं आहे की खरं तर बांगलादेशही इथे आलेले आहेत की काय आणि ते सगळ्या या प्रकरणामुळे जे सगळ्या चौकशी सुरू आहेत त्यात जे डिटेक्ट होत आहे आहे त्यामुळे असं वाटतं की खरंच इथे बांगलादेश येऊन वास्तव्य करता आहेत प्रथमदर्शी असं दिसतंय आणि म्हणून त्याची चौकशी या ठिकाणी सुरू आहे सखोल चौकशी सुरू आहे पोलीस खाते त्याची चौकशी सुरू करत आहे उद्या किरीट सुद्धा याच कामासाठी मला वाटतं मी वाचलाच तर ते सुद्धा याच कामासाठी चौकशी करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी चौकशी करण्यासाठी माहिती घेण्यासाठी ते या ठिकाणी जळवाला येत आहे महापालिकेचे जे कागदपत्र यावेळेला तपासले अधिकाऱ्यांनी त्यावेळेला ते सगळ्या बनावट सह्या आहेत माझ्या बनावट सह्या कुणाच्या आहेत कोण लोक आहेत हे या संदर्भामध्ये अजून चौकशी सुरू आहे थोडी सखोल चौकशी करावी लागेल त्यानंतरच त्या गोष्टीचा उलगडा होईल प्रथम दर्शील तर मला असं वाटतं की सगळं प्रकरण आता एटीएसवर हा करत आहे मालेगावमध्ये पण त्या ठिकाणी एटीएसची चौकशी करते मला वाटतं त्यांच्याकडेच हे प्रकरण सोपवावं म्हणजे काय खरं असेल ते समोर येईल मी मान्य गृहमंत्री मान्य मुख्यमंत्री आहेत त्यांना मी मदे शी बोलना रहे, रहे, उद्या या संदर्भामध्ये त्याच्याशी बोलणार आहे ना भेटणार आहे उद्या कॅबिनेट आहे त्यावेळेला निश्चित मी हा विषय घेईल आणि चौकशी टीकडे द्यावी अशी मागणी करेन